आपल्याकडे ना कोणताही पदार्थ एका पद्धतीने बनवला की मग ते घरातले खायला कंटाळा करतात आणि त्याचबरोबर आपल्याला बनवायलाही कंटाळा येतो बरं का. तर आज आपण पाहणार आहोत शेवग्याच्या शेंगेची डाळ. ही डाळ चवीला तर खूप भन्नाट लागते, पण त्याचबरोबर बनवायलाही खूप सोपी आहे. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. शेवग्याच्या शेंगाची डाळ बनवण्यासाठी मी इथे फक्त अर्धा कप तुरीची डाळ आणि त्याच्यातच थोडीशी मुगाची डाळ मिक्स करून घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुरीची किंवा मुगाच्या डाळीचं प्रमाण कमी जास्त प्रमाणात करू शकता. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. सर्वात आधी आपल्याला इथे डाळ शिजवून घ्यायची. मी इथे जवळपास डाळ शिजवण्यासाठी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता याच आपल्याला डाळीमध्ये एक लहान आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घालायचा. त्याचबरोबर आपल्याला घालायचे आहे अर्धा चमचा हळद. आता आपण कुकरला याच्या 2 शिट्ट्या घेऊन डाळ इथे आपण जास्त शिजवली नाही तरी चालेल. आता आपण घेणार आहोत शेवग्याची शेंग. शेवग्याची शेंग इथे मीडियम आकाराची एकच घेतलेली आहे, कारण की आता बाजारात जवळपास शेवगा खूपच महाग आहे. पण शेवगा जरी महाग असेल तरी त्याचे गुणधर्म खूप आहेत. आता शेवग्याची शेंगेचे आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुकडे करून घ्यायचे, पण त्याची पूर्ण साल काढायची नाही, साल खूप चवदार लागते. इथे आपलं सर्व शेवग्याच्या शेंगा कट करून झालेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त कट करून घेऊ शकता. साईजमध्ये घेतलेलं आहे फक्त 2 चमचे खोबरं, सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर ओलं घेतलं तरी चालेल. त्याचबरोबर 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 3 तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आणि थोडीशी हिरवीगार कोथिंबीर. कोथिंबीर आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्तही घालू शकता. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, पाण्याचा अजिबात वापर न करता. पण याच मिक्सरच्या जारमध्ये आपण सर्व घालूयात. पण यामध्ये आपल्याला अजून 2 वस्तू घालायच्या आहेत. हे जे वाटण आहे हे थोडंसं आपल्याला जाडसरच वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण त्या 2 वस्तू घालणार आहोत, अर्धा चमचा धने आणि अर्धा चमचा जिरे. यामुळे तर आपल्या डाळीची चव खूप वाढते. हे पहा, पाणी न घालता अशा पद्धतीने आपल्याला वाटण करून घ्यायचं. इथे आपली डाळही शिजून झालेली आहे, मस्त 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. डाळीचा जास्त गाळही झालेला नाही. डाळ आपण घोटून घेऊयात पळीच्या साहाय्याने. आता आपल्याला डाळीला फोडणी द्यायची आहे. फोडणी देण्यासाठी कढई गरम करत ठेवली, त्यात मी 3 छोटेसे चमचे तेल घालते. तेल चांगलं तापलं की आपल्याला मोहरीची फोडणी घालायची आहे. मोहरी घातल्यानंतर मोहरी चांगली तडतडली की घालूया पाव चमचा हिंग. हिंग घातल्यानंतर आपण या शेवग्याच्या शेंगा या डाळीमध्ये घालणार आहोत. शेंग चांगली आपल्याला इथे परतवून घ्यायची आहे. अशी जेव्हा आपण शेंग परततो ना तेव्हा तिची चवही खूप छान लागते.
मस्तपैकी अशी आपण इथे शेंग परतून घेऊया. शेंग चांगली परतली की यामध्ये आपल्याला घालायचं आहे जे आपण मगाशी हिरवं वाटण केलं होतं, पण त्या अगोदर आपण इथे घालणार आहोत 7 ते 8 कढीपत्त्याची पाने. कढीपत्ता घातल्यानंतरही आपण चांगलं एकदा हलवून घेऊयात, म्हणजे आपल्या शेंगा इथे चांगल्या परतल्या जातील. आता आपल्याला घालायचं आहे हिरवं वाटण, जे मगाशी आपण पाण्याचा अजिबात वापर न करता वाटून घेतलेलं आहे. हिरवं वाटण घालून झाल्यानंतर एखादा मिनिटं तरी इथे आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करायची आणि हे मस्तपैकी हिरवं वाटण परतून घ्यायचं बरं का. नाहीतर हे वाटण तुम्ही जर फास्ट गॅसवरती जर परतलं तर ते जळून जाईल किंवा आपल्या डाळीची चव चेंज होईल. खूप खमंग फोडणी झालेली आहे, खूप सुंदर सुवास सुटलेला आहे, मस्तच. हे वाटण चांगलं एखादा मिनिटं तरी मंद गॅसवरती परतून घ्यायचं. वाटण चांगलं परतून झालं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला डाळ. हे पहा, मी इथे जास्त डाळ शिजवली नाही, कारण की आपली शेवग्याच्या शेंगेबरोबरही डाळ शिजली जाते, म्हणून जास्त शिजवायची नाही किंवा जास्त हिचा गाळ केला तर ती चवीला फारशी चांगली लागणार नाही. थोडीशी एक अर्धी दिसली तरी ती छान लागते. डाळ घातलेली आहे मी कढईमध्ये. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे, मला ही डाळ पातळच खूप खायला आवडते, छान लागते. तुम्हाला जर थोडीशी घट्टसर हवी असेल तर तुम्ही यामध्ये कमीत पाणी घाला, म्हणजे जवळपास तुम्ही 1 ग्लास पाणी घातलं तरी चालेल. पण मला ही डाळ चांगली पातळ करायची होती म्हणून मी ते जवळपास 1.5 ग्लास कोमट पाण्याचा वापर केलेला आहे. आता ही शेंग शिजण्यासाठी आपल्याला जवळपास 7 ते 8 मिनिटं लागतात. मीडियम गॅसवरती आपण हे शेंग शिजवून घेऊ शकतो. डाळीला लगेच झाकण ठेवायची घाई करायची नाही, एक छानशी उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. मीठ घालूयात आणि डाळ आपण मीडियम गॅसवरती चांगली उकळून घेऊयात. 1 ते 2 मिनिटांमध्ये इथे डाळीला छानशी उकळी आलेली आहे. आता यावरती आपल्याला 6 ते 7 मिनिटं झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवरती चांगली दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे. झाकण ठेवूयात आपण. 6 ते 7 मिनिटं झाल्यानंतर झाकून काढून पाहायचं. वा, मस्त सुवास सुटलेला आहे झाकण काढल्या काढल्या. बऱ्याचदा काय होतं की मसाल्याचे पदार्थही खायचा कंटाळा येतो, तर त्यावेळेला ही अशी तुम्ही डाळ जरी बनवली ना, ती डाळ चवीला इतकी भारी लागते ना, तर याच्याबरोबर तुम्ही सुकी भाजी नाही बनवली तरी चालेल. आपण जी शेवग्याची शेंग घालून डाळ करतो ना, यामध्ये आपल्याला शेवग्याची शेंग थोडी जास्त शिजू द्यायची आहे, म्हणजे शेवग्याच्या शेंगेची चवी डाळ छानपैकी उतरते. आता आपण इथे चेक करूया आपली शेंग शिजली की नाही. एक शेंग घ्यायची आणि सुरीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने दाबून पाहायचं. पहा, मस्त अशी इथे आपली शेंगही शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया.
आता ही शेवग्याची शेंग घातलेली डाळ आहे ही बनवण्यासाठी जवळपास मला इथे 15 मिनिटं लागली. तुम्ही घरी नक्की बनवून पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॅमिलीसोबत आणि मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या Swad kitchen या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपी बरोबर. Bye bye.